Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि आज आपण जे टेट ही एक्झाम होणार आहे दोन हजार पंचवीससाठीची, त्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत आवश्यक असणं गरजेचं आहे त्याबद्दल बोलणार आहे. बरेच वेळा आपल्याकडून मिस्टेक होतात किंवा घाईघाईमध्ये आपण दुर्लक्ष करतो आणि फॉर्म भरताना आपण काही चुका करतो ज्या पुढे जाऊन आपल्याला खूप महागात पडतात. ॲक्च्युली बरेच मुलींनी I C D एसला पण त्यांच्याकडून काही चुका झाल्या होत्या. म्हणजे बऱ्याच जणींचं कन्फ्युजन झालं होतं की आधार कार्डवरचं नाव वेगळं होतं, त्यानंतर त्यांचं त्यांनी नंतर आधार कार्ड चेंज केले होते पतीच्या नावाचे, फॉर्म भरताना वडिलांच्या नावाचे, नंतर पतीकडच्या नावाचे, असे बरेच त्यांचं जे ते कन्फ्युजन झालेलं होतं. तर आज आपण तुम्ही तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहे फॉर्म भरताना की जे तुमच्याकडं असणं आवश्यकच आहे, नाहीतर तुम्हाला जर रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये असाल तर ते डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर केलं जाईल, तुम्हाला रिझर्वेशनचा कुठल्याही स्टेजला फायदा घेता येणार नाही. इवन बऱ्याच लोकांचं असं असतं की सध्या तर ओपन कॅटेगरीमधून भरू आणि नंतर जे कॅटेगरी रिझर्वेशनचे डॉक्युमेंट येतील त्यानंतर कट ऑफमध्ये कॅटेगरीमधून येऊ शकतं का, तर असं कधीच होत नाही. जनरली तुम तुम्ही जे फॉर्म भरताना इनिशियल स्टेजला तुमचे जे डॉक्युमेंट्स असतात तेच डॉक्युमेंट्स तुमचे प्रोसेस कंप्लीट होईपर्यंत जे ते कन्सिडर केले जातात. त्यानंतर आधारबद्दल ज्याही काही प्रॉब्लेम असतील किंवा आधारबद्दल जेही काही क्वेश्चन्स असतील ते आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. परंतु जरी काही राहिलं, कुणाला काही क्वेरी असेल तरीही तुम्ही मला टेलिग्रामला मेसेज करू शकतात किंवा कमेंट सेक्शनमध्येही विचारू शकतात. तर ज्यांचे काही डाऊट असतील त्यांना म्हणजे मला माझ्या परीने मला जेवढं सॉल्व करता येईल तेवढं सांगण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स कोणते कोणते असणं जे ते गरजेचं आहे. जर तुम्ही एस सी, एस टी आणि ओ बी सी कास्टला बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि डोमिसाईल तुमच्याकडे असणं जे ते गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असेल तरच तुम्ही कॅटेगरीच्या रिझर्वेशनचा फायदा घेऊ शकतात, नाहीतर तुम्हाला सरळ ओपनमधून तुमचा फॉर्म जो आहे तो कन्सिडर केला जातो. आणि लास्ट सिलेक्शन प्रोसेसला देखील तुम्ही ह्या कॅटेगरीमध्ये जरी असाल S C, S T, O B C तरी पण तुमचं मार्क्स जे असतील ते तुम्हाला ओपनचा कट ऑफ जो आहे तो क्वालिफाय करावा लागतो. जर तुम्ही तुमच्याकडे हे दोन्ही डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही दोन्हीही याच्यासाठी पात्र असतात, म्हणजे ओपनमध्येही आणि कास्ट रिझर्वेशनसाठीही, म्हणजे S C, S T, O B सीचं जर रिझर्वेशन आहे त्या दोघींसाठी तुम्ही जे ते पात्र असतात. आता कसं पात्र असतात की तुम्हाला ओपनचा जो कट ऑफ आहे त्यापेक्षा जास्त मार्क्स आहे तर तुम्ही जे ते ओपनच्या सीटमध्ये जे ते जाल. परंतु जर तुमचं ओपनपेक्षा कमी कट ऑफ आहे परंतु तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा जे मार्क्स आहेत ते काढलेले आहेत, म्हणजे तेवढे मार्क्स आहेत तुमच्याकडे, तर तुम्ही जे रिझर्वेशनच्या सीटमध्ये जे ते याल. परंतु जर तुमच्याकडे या डॉक्युमेंट्समधून एक जरी नसेल तरी तुमचा रिझर्वेशनचा फायदा तुम्हाला कसाच घेता येणार नाही, तुम्ही फक्त आणि फक्त ओपनचीच सीट जी ती घेऊ शकता.
आणि ओपनची सीट घेताना तुम्हाला हेही लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याच मुलांचं असं असतं की जे S C S T O B सीची वयमर्यादा आहे ती त्रेचाळीसची आहे, मग तुम्ही ओपनमध्ये गेल्यावरती पण त्रेचाळीसची राहील अशी नाही आहे. तिथे I think पस्तीस किंवा अडतीसची जी वयमर्यादा आहे तेवढीच तुम्हाला जी ती तुमचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर O B C, S E B C आणि एस बी सी, त्यानंतर N T A, B, C आणि डी यांच्याकडे जे ते कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल आणि व्हॅलिड एन सी एल असणं जे ते गरजेचं आहे. जर तुमच्याकडे हे तिघी डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही ओपन आणि कास्ट रिझर्वेशनसाठी इलिजिबल आहात. जर तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही फक्त आणि फक्त ओपनमध्येच तुम्हाला क्वालिफाय करावं लागेल, तुम्हाला रिझर्वेशन जे आहे ते भेटणार नाही. आता हे झालं तुमच्या डॉक्युमेंटच्या संबंधित. डॉक्युमेंट्स म्हणजे खूप जास्त अशी भरमसाठ एखादी लिस्ट वगैरे नाही आहे, दोन चारच डॉक्युमेंट्स आहेत. म्हणजे एस सी एस टीसाठी दोन आणि O B C S C B C साठी जे ते तीन डॉक्युमेंट्स असणं जे ते गरजेचं आहे. त्यानंतर इश्यू एक मुलींना, मुलांना नाही शक्यतो प्रॉब्लेम येत आधार कार्डवरचा काही, परंतु मुली ज्या मॅरिड आहेत त्यांचं होतं की आधी माहेरकडचं आधार कार्ड असतं, त्यानंतर इकडं आल्यानंतर पतीच्या नावाने जे ते आधार कार्ड असतं, त्यामुळे मुलींना तो थोडासा प्रॉब्लेम येतो. बाकी मुलांचं जर आधार कार्डचं काही असेल तर मग नावात मिस्टेक किंवा दुसऱ्या काही मिस्टेक असतील त्या जनरली मायनर मिस्टेक असतात, त्याचा काही एवढा जास्त प्रॉब्लेम जो आहे तो होत नाही. तर आधार कार्डबद्दल सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की मुलींनी कुठल्या नावाने जो आहे तो फॉर्म भरायचा. तर मुलींनी कुठल्या नावाने फॉर्म भरायचा यामध्ये तुमचं आधार कार्ड सध्या करंट ज्या नावाने आहे, वडिलांच्या नावाने असेल किंवा पतीच्या नावाने असेल तर त्याच नावाने जे आहे ते तुम्ही फॉर्म भरा. जर सध्या लग्न झालं आहे तरी देखील आधार कार्ड वडिलांच्या नावाने आहे तर त्याच नावाने भरा, किंवा जर चेंज करून घेतलं आहे, पतीच्या नावाचं झालं आहे आधार कार्ड तुमच्याकडे आहे अपडेटेड कॉपी, तर त्या नावाने जे तुम्ही आधार कार्ड जे ते भ सॉरी त्या आधार कार्डच्या डिटेल्स जे तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर तरी पण कुणाला वाटत असेल की बाकी देखील काही चेंजेस आहेत, नावामध्ये चेंजेस आहे, ॲड्रेसमध्ये चेंजेस आहे किंवा दुसरे काही चेंजेस करायचे असतील तुम्हाला, जे मायनर चेंजेस असतील ते तुम्ही तुमच्या जवळच्या जे काही असेल सेतू केंद्र वगैरे तिथून अपडेट करून जे ते घेऊ शकतात. आणखी तुमच्याकडे जो थोडासा मधला पिरियड आहे त्यामध्ये तुमचं अपडेट करून होईल, परंतु जास्त मोठं तर हाच प्रॉब्लेम असतो की नाव कुठलं टाकायचं आहे तेही मुलींसाठी. तर तुमच्याकडे सध्या ज्या नावाने आहेत त्या नावाने तुम्ही टाका. आणि तरीही हेच जनरली मेन प्रॉब्लेम असतो, हे सोडून जनरली काही प्रॉब्लेम होत नाही. तरी देखील कुठल्या मुलीला कुणालाही काही प्रॉब्लेम असेल तर मी टेलिग्रामचा जो माझा चॅनल आहे किंवा पर्सनल पण I D आहे टेलिग्रामचा, तो मी खाली कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करेल. कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यावरती तुम्ही मॅसेज करू शकता कधीही. आणि जर तुम्हा तुम्ही टेलिग्राम पण यूज करत नसाल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि thank you.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, तुम्हाला योग्य वाटते तसं करा. Thank you.